नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
स्वर्गीय दिलीप तात्या जगताप यांची समाजसेवा प्रेरणादायी पुतळा अनावरण प्रसंगी मान्यवरांनी त्यांच्या कार्याला दिला उजाळा. संपूर्ण आयुष्यभर सचोटीच्या मार्गावर आपल्या मनमिळाऊ व दानशील स्वभावाच्या जोरावर माणसाची अफाट संपत्ती कमवली. त्यांचे कष्ट, त्याग व समाजसेवा कायम प्रेरणादायी ठरावी, अशा शब्दात मान्यवरांनी स्वर्गीय तात्यासाहेब दिलीप जगताप यांच्या कार्याला उजाळा दिला. प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त मान्यवरांच्या हस्ते गाय वासरू पूजन व स्वर्गीय दिलीप तात्या जगताप यांचे पुतळे अनावरण, परिचय पुस्तकांचे प्रकाशन, श्रद्धांजली कार्यक्रम सुरत बायपास महामार्गातील हॉटेल चंद्रदीप रिजन्सी येथे झाला. विविध क्षेत्रातील मान्यवरांसह आप्त, सक्रिय हितचिंतक, मित्रपरिवारासह हजारोंच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. या प्रसंगी डॉक्टर सुभाष भामरे, आमदार जयकुमार रावळ, ग्रामीण आमदार कुणाल पाटील, साक्रीचे आमदार मंजुळाताई गावित, माजी प्रथम महापौर भगवान बापूजी करनकाळ, प्राध्यापक शरद पाटील, तुळशीराम गावित, पारोळ्याचे करण पाटील, योगेश पाटील, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, हिरालांना माळी, अशोक सुडके, कैलास चौधरी, सतीश तात्या महाले, संजय गुजराती, मनोज मोरे, मुकुंद कोळवले, स्वर्गीय दिलीप तात्या जगताप यांचे सुपुत्र दिनेश जगताप, डॉक्टर राकेश जगताप, राहुल जगताप, केतन जगताप तसेच अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
मुलांना मी त्यांचं अभिनंदन करतो. ती स्मरणिका वाचत असताना त्या तात्यांचं संपूर्ण चरित्र समोर येते आणि म्हणून याच्या जास्तीत जास्त कॉप्या काढून सर्वसामान्य लोकांपर्यंत, खास करून तरुणांपर्यंत पोहोचवायला पाहिजे, कारण ही स्फूर्ती आहे. शून्यातनं विश्व कसं निर्माण करायचं. तात्या फार शिकलेले नव्हते, 12वी पर्यंत शिक्षण होतं, परंतु न डगमगता नोकरी मागितली नाही, परंतु नोकरी देणारा माणूस म्हणून आयुष्य जगलं. आणि आपल्या चारही मुलांना आज फायनान्शियली अतिशय स्टेबल केलं. आणि मला मुलांचंही कौतुक वाटतं, राहुल असेल, राकेश असेल, नितीन आणि चेतन, चारही मुलं आपापल्या व्यवसायात अतिशय चांगल्या चांगल्या पद्धतीने मार्गक्रमण करत आहेत आणि वडिलांनी दाखवलेल्या जे जे काही संस्कार असतील वडिलांचे, त्या पद्धतीचं वागणे. आज तात्यांच्या स्मृती दिनानिमित्त हा जो प्रचंड जनसमुदाय आज दिसतो आहे, याचं महत्वाचं कारण म्हणजे ही त्यांच्या कामाची पावती, त्यांनी केलेलं कार्य आहे, त्याची ही पावती आहे. या निमित्ताने मी एवढंच सांगेन, मी चारही मुलांचं अभिनंदन करेन.
तात्यांनी जो संपूर्ण शहरात मित्र परिवार वाढवलेला होता.
तात्या आपल्यामधून गेलेत असं विश्वास आजही बसत नाही, कारण तात्यांचा स्वभाव हा कायमस्वरूपी फिरत राहणं आणि कायमस्वरूपी सगळ्यांना मदत करणं. जे जे काही सार्वजनिक कार्यक्रम धुळे शहरामध्ये होत होते, त्या सर्व सार्वजनिक कार्यक्रमामध्ये तात्या आवर्जून प्रत्येकाला भेटायची. आणि तात्याचा स्वभाव असा होता की प्रत्येकाला हसून दिलखुलासपणे तात्या भेटणार आणि तात्या भेटल्यानंतर आपल्या घरातला कोणतरी वडील झाला, आपल्याला आशीर्वाद द्यायला भेटला, ही भावना प्रत्येक माणसाच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण व्हायची. आणि त्यामुळे आजही असं वाटतंय की जेव्हा आम्ही तात्यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करायला त्या ठिकाणी समोर गेलो, त्यावेळी मला असं त्या तात्यांच्या चेहऱ्याकडून बघून असं वाटलं की तात्या आज सुद्धा आपल्याकडे बघताय आणि आता एका सेकंदात तात्या बोलतील, काय म्हणतो, काय चाललं. तात्यांची जी बोलायची जी पद्धत होती ती डोळ्यासमोर त्या ठिकाणी माझ्यासमोर त्या ठिकाणी उभी राहिली. आणि म्हणून मला आजही विश्वास बसत नाही की तात्या आज आपल्यामध्ये नाही. खरं तर तात्यांच्या विषयी या ठिकाणी सर्व वक्त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, तात्यांच्या मुलांविषयी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, पण मला असं वाटतं की तात्यांनी त्या चौघ मुलांना काय दिलं असेल, वस्तुरूपी काय दिलं असेल ते मला माहित नाही, पण संस्काररूपी आणि उत्साहरूपी जो झरा तात्या घेऊन गेले, मला असं वाटतं त्या चौघ मुलांना आयुष्यामध्ये कधीही काही कमी पडणार नाही. तर तात्यांचा हा उत्साहाचा झरा तात्यांच्या मार्फत त्या मुलांमध्ये या ठिकाणी निर्माण झाला. आणि आता ही जी मोठी यादी जगदीश दादांनी वाचली की एवढ्या सर्व कंपन्या, एवढे सर्व उद्योग, एवढे सगळे व्यवसाय त्या चौघ मुलांनी निर्माण केले, आज हजारो काम रोजगार त्या ठिकाणी निर्माण केले. मला असं वाटतं की तात्यांनी दिलेला जो संस्काराचा झरा आहे, तो सर्व उत्साहाचा झरा आहे, त्याच्या माध्यमातून, त्याच्या जोरावरतीच ही चौघे मुलं या ठिकाणी निर्माण करू शकते. आणि आज मला खरंच अभिमान वाटतो या चौघांचा. या चौघांनी तात्यांचे सर्व संस्कार जसेच्या तसे स्वतःमध्ये आत्मसात केले आणि त्यामुळे आज या धुळे शहराला एक तात्या आज आपल्यामधून गेले, परंतु चार दिलीप तात्या आज आपल्यामध्ये निर्माण झालेले आहेत, याचा मला आज विशेष खरा वाटतो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.